हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी चवळी बनवत आहे आणि ही चवळी थोडा वेळ भिजवली होती एक तासभर आणि मिठामध्ये हिला उकडून घेतलेले आहे. आणि त्यासाठी आता आपण हे जे थोडे थोडे खडे मसाले, जिरं, धनं आणि लाल मिरची आहे ती आता मी थोडे भाजून घेते. आज आपल्याला कांदा लसूण नाही टाकायचा आहे म्हणून या पद्धतीने बनवते. हे आता थोडेसे भाजले गेलेले आहे, खूप जास्त नाही भाजायचे, फक्त गरम होऊन द्यायचे. आता मी त्यामध्ये ओला नारळ घालते. ओला नारळही थोडं भाजून घ्यायचं, हलकं भाजायचं आहे. हां, इतपतही आपल्याला भाजायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही आहे. बस आता हे थंड करायचं आहे आणि वाटण तयार करायचं आहे याचं. थोडं पाणी घालून वाटायचं आहे. थोडं आलं वगैरे पण टाकते मी याच्यात. चला, आता पॅन गरम झालेला आहे आणि मी तेल टाकते. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी थोडे मेथी दाणे आहे आणि जिरे आहे ते मी टाकते. थोडासा हिंग घालते. आणि आपण आता हे वाटण तयार केलेलं आहे पाणी घालून, ते आपण त्यामध्ये टाकूया. त्यामध्ये थोडी कढीपत्त्याची पानं घालूया. आता थोडीशी हळद, ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि थोडंसं पिवळं तिखट आहे. तिखट जास्त घालायचं नाही आहे कारण आपण त्यामध्ये काळी मिरी पण घातली आहे आणि लाल लाल मिरची पण घातलेली आहे. आता मसाला थोडासा झालेला आहे, जास्त नाही होऊन द्यायचा आहे कारण ओल्या नारळाचा फ्लेवर निघून जाईल त्यातून. आणि आता ही चवळी जी आहे उकडलेली ती आपण ह्यामध्ये टाकूया.
हे मसाल्याचं पाणी आहे, हे थोडं मी टाकते यामध्ये. चवळी उकडलेलं जे पाणी आहे ते पण मी यामध्ये टाकते. भिज अगदी भिजवलेली चवळी असेल तर तुम्ही डायरेक्ट करू शकता, नाहीतर मग थोडीशी भिजवून आणि थोडी दोन शिट्ट्या करून घ्या, एक तासभर भिजवून द्या. यामध्ये मी मीठ टाकत आहे, थोडंसं अगोदर टाकलेलं आहे मी. हे आता हे उकळून द्यायची आहे आपल्याला चांगली. हे बघा, ह्या पद्धतीने ही उकळवून द्यायची चांगली आणि ती आता उकळलेली आहे. मी आता गॅस बंद करते. या पद्धतीने तुम्ही ही विदाऊट ऑनियन आणि गार्लिकची जी चवळी आहे ती करून बघा, खाऊन बघा. ओल्या नारळामध्ये छान लागते. आणि मी आता गॅस बंद करत आहे. तुम्ही चपाती आणि भाताबरोबर दोन्हींबरोबरही खाऊ शकतात. धन्यवाद.